हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, मागील आठवड्यात तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की 29 आणि 28 तारखेला म्हणजे 28 आणि 29 जानेवारीला 10% आणि 20% अशी काही वाढ होणार आहे.
हं, हं, हं.
तर ते कशामध्ये वाढ होणार आहे? म्हणजे पावसामध्ये वाढ होणार आहे की धुळीमध्ये वाढ होणार आहे की थंडीमध्ये वाढ होणार आहे? आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोनसुद्धा येत होते की सर पुढील जे काय कंडिशन आहे म्हणजे 28, 29, 30, तर याबाबत तुम्ही माहिती द्यावी शेतकऱ्यांना सविस्तर.
हं. नक्की. सर्वप्रथम ही जी काही माहिती आहे ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका.
हो.
काही शेतकऱ्यांच्या मध्ये दिलासा मिळणार आहे तर काही शेतकऱ्यांना थोडं टेन्शन पण वाढणार आहे.
बरोबर.
म्हणजे वाऱ्याच्या झोकानं मध्यम पावसाची शक्यता राहणार आहे.
हां.
आणि ज्यांच्या ज्वाऱ्या, गहू पाणी देणं चालू असेल तात्काळ थांबवणे. आपण ते मागे पण सांगितलंय, 27-28 तारखेपर्यंत पाणी देऊ नका, कारण की वाऱ्यामुळे गहू वगैरे पडू शकतो.
हो.
आणि बघा, याची सुरुवात होणार आहे कर्नाटकपासून. WDचं जरी वातावरण असलं अकोला वगैरे भागामध्ये तरी सुरुवात मात्र प्रथमच मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवस ॲक्टिव्हिटी जास्त प्रमाणात आहे. पण गारपिटीची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून गारपीट वर्तवली जाते. तर ही गारपीट अगदी बारीक बोरावानी कुठेकुठे रात्रीच्या वेळेला नकळत पडणारी आहे आणि त्यामागं मोठं नुकसान करेल अशी शक्यता देखील कमी आहे.
बरोबर. हो.
नाही म्हटलं तरी चालतंय.
हं, हं. बरोबर सर.
तर सुरुवात बघा, सगळ्यात अगोदर दुपारनंतर किंवा दुपारच्या वेळेला 4-3च्या हिशोबामध्ये बेळगाव, हुबळी, कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी दमदार ते हलक्या पावसाची हजेरी लागणार आहे. वाऱ्याचा जोर मात्र त्यामध्ये ॲक्टिव्ह आहे.
हां.
सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, कोल्हापूर, इंदापूर, पुण्याच्या पूर्व भागापासनं तर डायरेक्टली शिरूर, अंतपाल, शिरूर परिसर, कासार, आष्टी या भागाचा समावेश घेत धाराशिव पट्टे देखील आहे.
हो.
आणि बीड, गेवराई, अहिल्यानगर, गेवराई, अंबड, शहागड या भागाचा देखील समावेश मध्यम ते हलक्या पेंडवणी 1-2 ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे.
हां, हां.
छत्रपती संभाजीनगरच्याही काही भागांना पाऊस असणार आहे. गंगापूर, वैजापूर तुरळक ठिकाणी.
हो.
तर इकडे कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबादचा देखील समावेश राहू शकतो. आणि एकंदरीत परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा दमदार ते मध्यम पावसाची राहील. पण व्याप्तीचा विषय सुद्धा लक्षपूर्वक ऐका, कारण की व्याप्ती किती आहे सांगतोय पाऊस, पण व्याप्ती किती आहे याकडे देखील फोकस करा.
बरोबर. बरोबर सर.
हा पाऊस नंतर मध्यरात्री किंवा सकाळ पहाटेपर्यंत अकोला, अमरावतीच्या भागांमधनं मजल मारणार आहे.
हो.
आणि याचा ताकद जी आहे, जी क्षमता आहे सर्वदूरची नाही.
हं.
याचं जरी मागील रेकॉर्डिंगमध्ये मी ह्या सध्या चालू असलेल्या वातावरणाच्या 10 पट, 5, 15 पट जरी जास्त सांगितलं असलं तरी ह्याचा जोर जो आहे तो ठराविक ठिकाणीच एकदम 10-5 10-5 गावांना प्रत्येक तालुक्यामध्ये हा घेतलेल्या नावाप्रमाणे असणार आहे.
बरोबर. हो. हं.
हा पाऊस लोणार, मेहकर, शिरूर हे जे काही भाग आहेत या भागाचा समावेश करत शेगाव, अकोला पट्ट्यापासून जाणार आहे. त्यामुळे फक्त आपण काय करायचं आहे, काढलेल्या ज्या काही तुरी आहेत ह्या ज्यांना शक्य असेल त्यांनी करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी गोळा करू नका.
हो.
म्हणजे खळेदळे करून घेऊ शकता. सॉरी.
बरोबर.
तर अशा प्रकारचं हे वातावरण आहे. भुसा वगैरे झाकून ठेवा, कारण की बारीक सारीक शितोड्यांनी ते खराब देखील होऊ शकतं.
हो.
आणि मजल मोठी म्हणजे लयच मोठी नाही आहे. एक दोन ठिकाणी अपवाद असे आहेत की बऱ्यापैकी आहेत, पेंडवणीपर्यंत मजल मारू शकतात. पण एक सजेशन, एक सतर्कता म्हणून 27-28 तारखेला हे 2 दिवसाच्या अगोदरच नियोजन करून ठेवा.
बरोबर.
27 तारखेला देखील मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये चान्स भेटणार आहे, कारण की ते रात्रीच्या वेळेला सिस्टम आहे.
बरोबर सर. आणि सर आता बऱ्याच शेतकऱ्यांचे गहू पिके आहे, तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला असे प्रश्न येत आहे की सर थंडी कशी राहणार मग?
थंडीचा विषय तर आहेच. थंडी हे वातावरण गेलं थोडी 2-4 दिवसासाठी ॲक्टिव्ह असणार आहे. आणि सगळ्यात प्रथम आपण काय सांगितलं की तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये की वाऱ्याचा जोर जास्त आहे याच्यामध्ये, तर त्यामुळे पाणी देणं तात्काळ थांबवण्यात यावं.
हो.
आणि वाढलेली ज्वारी असेल, वाढलेला गहू असेल किंवा काहीचा गहू आता उंब्या फेकलेल्या आहेत तर ओझं जास्त राहिलं आहे, थोडं वारं जरी असलं तरी जास्त प्रमाणामध्ये कलू शकतो, त्यामुळे त्या तात्काळ पाणी थांबवणं.
बरोबर. हो.
आणि विषय असा आहे की ज्यांना पाण्याची खूपच आवश्यकता आहे, देणं गरजेचं आहे, तर देऊ सुद्धा शकता मिडियम पद्धतीनं.
बरोबर. बरं सर, आता मग त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा प्रश्न येईल की सर आम्ही किती दिवस पाणी थांबवायला पाहिजे, कारण की हे जे हवा आहे तर मग हे किती दिवस राहणार समजा?
ते पहा, हवेचा जो काही वेग आहे दिवसागणिक जास्त तर आहेच, पण आपण 26-27ला तरी जास्त आहे, म्हणजे परवाच्या डेटपासून तो जास्त आहे. त्यामुळे 2 दिवसामध्ये जर जास्त नुकसान होत असेल तर पाण्याची काय एवढी आवश्यकता आहे, मला हे पण म्हणायचं आहे.
बरोबर. हो.
कारण की नुकसान आपलं होते, पाणी न देऊन थोडंफार झालेलं ठीक आहे, पण पाणी देऊन जास्त झालं तर काय नुकसान आहे. आणि कुठल्या भागांना की मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यातील भाग, इकडे जळगाव पट्टे हे देखील भाग समावेश आहे. नाशिक क्षेत्रासाठी, धुळे नंदुरबारसाठी वातावरण देखील बऱ्यापैकी आहे, पण ताकद तिकडे पोहोचत नाही वातावरणाची, कारण की दक्षिणेकडनं पश्चिमेकडे रडार मारत तिकडून खाली लगे युटर्न घेत विदर्भाकडे सरकणार आहे.
बरोबर. आणि सर आता मग कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कामे उरकायला पाहिजे, समजा जे तूर पिके आहे तर ते कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जमा करायला पाहिजे?
चांगला आणि महत्त्वाचा आहे बीड जिल्हा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, परभणी, अकोला, अमरावती, त्याचबरोबर लातूर जिल्हासुद्धा त्यांनी आवरले तरी चालतील. नांदेड, हिंगोली, वाशिम, त्यानंतर यवतमाळचा समावेश आहे. जळगाव देखील त्यांनी आवरले तर खूपच चांगलं राहील. अशा प्रकारचे वातावरणाचे रडार सिस्टम बनलेले जे काही ट्रॅकिंग एरिया आहे ह्या एरियांचा समावेश आहे.
बरोबर सर. आणि सर दमदार पाऊस समजा याच भागात होणार, दमदार ते हलका पाऊस.
दमदार आणि हलका पाऊस होणार आहे. अनेक ठिकाणी बारीक भुरभुर पत्रम पाणी वगैरे सिस्टम आहे, पण एका दोन ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये अशा अपवाद आहे की तिथे पेंडवणी पावसाची शक्यता जाऊ शकते.
हो.
आणि एक महत्त्वाचं असं आहे की याच्यामध्ये वाऱ्याचा जोर जो आहे दिवसभर जास्त असल्यामुळे हे पांगण्याची पण शक्यता दाट आहे.
हो.
त्यामुळे जास्तही टक्केवारीनुसार घाबरले जाऊ नका. अपवाद तर घडतातच अशा प्रकारच्या ह्या महिन्यामध्ये, पण तितकं लगेच सगळ्यांचंच नुकसान होईल अशी कंडिशन नाही आहे.
बरोबर. बरोबर आहे सर. मग सर या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता?
तेच तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, गारपिटीची शक्यता जी आहे ती बारीक बोराव आणि तेही संध्याकाळच्या वेळेला आणि एक दोन ठिकाणीच हा अपवाद आहे, सर्वदूर नाही आहे.
हां हां हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद दादा.